तर नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. आता आम्ही चाललोय मित्रांनो, अ, हर हर महादेव. आज अ, श्रावण सोमवारचा पहिला सोमवार असल्यामुळे आज आम्ही महादेवाच्या मंदिराला जातोय. तर अ, तयार झालंय. आज आम्ही चाललोय इथे महादेवाच्या मंदिर आणि सजलेलं आहे आज. तुम्ही पाहू किती सुंदर असं मंदिर सजलेलं आहे आणि या मंदिरामध्ये जातोय आता. तर अ, महाकाल मंदिर, महादेवाचं मंदिर आहे इथे बदलापूरला. मी इथे आलेलो आहे आणि इथे आज मुळे तुम्ही गर्दी पाहू शकता. अ, खूप सारे लोक इथे आज दूध वगैरे चढवत आहेत आणि आज श्रावण सोमवारचं अ, श्रावण सोमवारची पूजा हे खूप भक्तिभावाने, अ, प्रसन्नतेने होत आहे. पाणी त्याचबरोबर अभिषेक घालण्याचं काम सुरू आहे.
काही जर असं मावशी थोडे इकडे.
आणि आज प्रचंड गर्दी अ, इथे तुम्हाला पाहायला भेटते. खूप सारे लोक अजूनही येत आहेत. सकाळपासून खूप भव्य गर्दी होती आणि आता दुपारी असल्यास सुद्धा खूप म्हणजे खूप गर्दी इथे पाहायला भेटते.
लाईट नाही का?
तर अशा प्रकारे आम्ही दर्शन घेऊन घरी आलो. तर आज खूप प्रसन्न वाटत होतं. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.